जीवन, मरण, मरणोत्तर, अस्तित्व, भूतपिशाच योनी आणि ह्यासारखे अवांतर प्रकार ह्या विषयांवरचे संशोधनात्मक ग्रंथ माझ्या संग्रही होते. त्या सर्व ग्रंथातील मतं मला तंतोतंत पटली होती. त्या पुस्तकांची पारायणं केल्यानंतर बाईंचे ते सगळे प्रकार मला मूर्खपणाचे वाटले यात नवल नव्हतं. आणि तरीही मी आता त्यांच्या मनाप्रमाणे वागत होतो. का का वागत होतो? प्रामाणिकपणे सांगायला हवं की मला बाई हव्या होत्या. नमस्कार मित्रांनो, मी नागसेन. आपण ऐकत आहात सुप्रसिद्ध लेखक वपु काळे लिखित लघुकथा हातमोजा. स्टेशनपासून जागा खूप लांब आहे. चालेल. आणि पुन्हा त्या रस्त्यावर दिवे नाहीत. हो चालेल. शिवाय ती मालकीन परांजपेबाई ती फारच विक्षिप्त आहे. अरे पण तिचा आणि माझा संबंध येतोच कशाला? महिन्यातून एकदा भाडं देण्यापुरती गाठ पडणार. तू मला पत्ता दे, बाकी सगळं मी पाहून घेईन. कमीत कमी बघून यायला काय हरकत आहे? दिवाकरनं सांगितल्याप्रमाणे घर खरोखरच लांब होतं. दूरवरून दिसणारं ते घर जवळ आहे असं वाटायचं, पण गेली 10 मिनिटं मी न थांबता एकाच वेगानं चालत होतो. तरी ते घर मात्र जणू हुलकावण्या देत देत दूर पळत होतं. मला चालायला खूप आवडतं. ज्या माणसाला विचारांची सोबत आहे त्याला कोणतंही अंतर लांब वाटत नाही. एकदा विचारांची साखळी सुरू झाली की त्या साखळीपेक्षा रस्ता कधीच लांब नसतो. मी ज्या विषयाचा अभ्यास करत होतो तो विषयच असा होता की त्यातील एक एक मुद्दा तासचे तास विचार करायला लावित असे. रोज जर चालण्यात अर्धा पाऊण तास खर्च होणार असेल तर तितका वेळ आपल्याला नक्कीच विचार करता येईल. चालताना विचारांना आणि विचारांमुळे चालण्यालाही चांगली गती येते. रस्त्याला थोडासा चढ होता. ती बंगली एका लहानशा टेकडीवर होती. तशी त्या टेकडीची उंची नजरेला भासेल एवढी नव्हती, पण चालताना पायाला चढ भासावा असा रस्ता होता. दिवाकर म्हणाला होता, तुला जर रस्त्याकडची खोली दिली तर तुला रोज सूर्योदय पाहायला मिळेल. फाटकावरचं RB Paranjpe अशी पाटी अजून होती. अजून होती म्हणायचं कारण श्री परांजपे स्वर्गवासी होऊन 5-6 वर्ष तरी झाली होती. फाटकाच्या आतल्या बाजूला हात घालून मी कडी काढली.
त्याचा आवाज आत ऐकू गेला असावा. खिडकीतून परांजपेबाईंनी डोकावून पाहिलं. क्षणभरच क्षणभरच चंद्र एका ढगाआडून बाहेर यावा आणि परत दुसऱ्या ढगाआड लुप्त व्हावा असा भास झाला. क्षणायक झालेल्या त्या ओझरत्या दर्शनानं मी काही काळ हरवलो. दिवाकरनं ही बाई विक्षिप्त आहे म्हणून सांगितलं, पण तशीच ती अलौकिक पण आहे हे का नाही सांगितलं? समोरचा दरवाजा उघडला गेला. कोण हवंय? आपल्याकडेच काम होतं. हो, या ना, या. बाईंनी पुढे केलेल्या खुर्चीवर मी बसलो. बाई उभ्याच राहिल्या. मीच सुरुवात करावी अशा अर्थानं त्यांनी माझ्याकडे पाहिलं. आपल्याकडे जागा आहे दिवाकर. हो, आलं लक्षात, बाई मध्येच म्हणाल्या. काही क्षण शांततेत गेले. कोणती खोली? मी विचारलं. तुम्हाला दिवाकरांनी सगळं सांगितलं ना? कशाबाबत? जागा तशी गैरसोयीची आहे आमची. जागेचं वर्णन ऐकल्यावरच मी इथपर्यंत आलो आहे, मी म्हणालो. बाई हसून म्हणाल्या, मग ठीक. पुन्हा दोघं गप्प. कोणती खोली देणार आपण? मी परत विचारलं. आपण बसलो आहोत हीच. कशी काय वाटते? बाईंनी हा प्रश्न विचारताच मी त्या दृष्टीनं खोली पाहू लागलो. तशी खोली ठाकठीकच होती. मध्यभागी दिवा होता. कॉट समोरच्या भिंतीजवळ मांडली तर दिव्याचं बटन अगदी हाताशी येणार होतं. पडल्या पडल्या खिडकीही बंद करता येणार होती. आणि मुख्य म्हणजे चारीही भिंतींना आयस्पेस, भिंतीतलीच शेल्फ होती. म्हणजे मुख्यतः माझ्या पुस्तकांची आरामात सोय होणार होती. माझ्यापेक्षा माझ्या पुस्तकांना चांगल्या जागेची गरज होती. मी काय बाहेर पडलो की रात्रीच परतणार. पुस्तकं खुश होतील अशी जागा पाहून. छान आहे, मी म्हणालो. बाईंच्या चेहऱ्यावर प्रसन्नता दिसली. तेवढ्यात माझं लक्ष दरवाजाकडे गेलं. माझ्या मनातला आशय ओळखून बाई म्हणाल्या, दरवाजा मात्र कॉमन आहे. गैरसोय काय ती एवढीच आहे. गैरसोय माझी नाही काही, आपलीच आहे. मी दिवसभर बाहेरच असतो. इथं कामावरून परतायचं म्हणजे रात्रीचे 8 ते 9 होतील. तुम्हालाच तेव्हा दार उघडण्याचा त्रास. मी म्हणालो. त्रास कसला आलाय त्यात? मी 10-11पर्यंत जागीच असते. आबासाहेब मात्र केव्हा केव्हा खूप लवकर झोपतात, पण मी जागीच असते. आबासाहेब म्हणजे आमचे मिस्टर, बाई शांतपणे म्हणाल्या आणि मी प्रचंड हादरलो.
त्याचवेळी ज्या गोष्टी माझ्या दृष्टीतून आत्तापर्यंत सुटायला नको होत्या त्या गोष्टी एवढ्या उशिरा नजरेत आल्या. बाईंच्या कपाळाला ठसठशीत कुंकू होतं आणि गळ्यात मंगळसूत्र होतं. अर्थात गळ्यातील मंगळसूत्र ते पाहिल्याबरोबर कळेल असं नव्हतं, ते गुंफलेलं होतं. लांबून तो दागिना वाटावा आणि निरखून पाहिल्यावर त्यातले काळे मणी दिसावेत असा तो प्रकार होता. दिवाकरची सांगण्यात काही गफलत तर झाली नव्हती ना? पण नाही. परांजपे कधी वारले हे त्यानं मला तारीख वारसह सांगितलं होतं. मग ह्याचा अर्थ काय? बाई विक्षिप्त आहेत ह्या दिवाकरच्या वाक्याचा असा काही अर्थ होता का? माझ्या चेहऱ्यावरील भाव निहाळीत बाई म्हणाल्या, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही याल तेव्हा मी दार उघडीन. मी चेहरा पुसून टाकला व म्हणालो, बरं भाडं? ते दिवाकर आणि तुम्ही ठरवा. एखाद्याला गरज आहे म्हणून त्याला पिळून घ्यायला आबासाहेबांना मुळीच आवडत नाही. बाईंनी मला शेवटी तोच धक्का पुन्हा दिला. हा काय मामला असेल? दिवाकरनं मला ती घटना तारीख वारसह सांगितली होती. कारण परांजपे जेव्हा अकस्मात वारले होते तेव्हा पुढची सगळी धावपळ त्यांनी एकट्यानेच केली होती. लॅबोरेटरीत काम करता करता परांजपे कोसळले होते. ते जे कोसळले ते गेलेच. हातात एक टेस्ट ट्यूब देखील तशीच राहिली होती. आबासाहेबांना कसले ना कसले प्रयोग करण्याची हौस होती. त्या विषयाचा त्यांचा व्यासंगही दांडगा होता. घरातल्या घरात एका खोलीत त्यांची छोटीशी प्रयोगशाळाही होती. तिथंच त्यांचा रिकामा वेळ जायचा. दिवाकरकडून हा सर्व तपशील मला समजला होता. आणि इथं तर आता बाईंनी आबासाहेबांचा उल्लेख केला होता, तोही इतका चमत्कारिक. दिवाकरला मी हाच प्रश्न विचारला. त्यानं ह्यावर नुसतं हसून मला विचारलं, म्हणजे तू गेला होतास तर? जागा पाहिली, पसंत केली, उद्यापासून राहायला सुद्धा जाणार आहे. पण हा काय प्रकार आहे यार? मी म्हणालो, तुला मी पहिल्यांदाच म्हटलं होतं, अगदी मोघम. आता आली ना कल्पना, तीही मोघमच. आबासाहेब मेलेच नाहीत अशी बाईंची समजूत आहे. नॉनसेन्स, मी फटकन बोललो. बरोबर आहे, पण तुझं ते मत. जोवर त्या जागेत आहेस तोवर बोलून दाखवू नकोस. छे छे, मला काय करायचं त्याच्याशी, मी म्हणालो. सकाळी 6-6:30च्या सुमारास मधला दरवाजा वाजला. मी दार उघडलं. दारात बाई उभ्या होत्या. खोलीत उजेड दिसला म्हणून दार वाजवलं. चहा झालाय. अरे, आपण कशाला त्रास घेतलात? मी संकोचून जात म्हणालो. त्यात त्रास कसला? माझा आणि आबासाहेबांचा पहिला चहा रोज ह्याच वेळेला होतो, त्यात तुमचा केला. या या ना.
मनात उठलेलं विचारांचं काहूर, त्यावर मात करण्याचा प्रयत्न करीत मी मुकाट्यानं बाईंच्या पाठोपाठ आत गेलो. बाईंची पाठमोरी आकृती डौलात माझ्यासमोर जात होती. त्या चालीकडे व प्रमाणबद्ध शरीराकडे पाहिल्या वाचून मला राहावेना. नंतरही मी यांत्रिकपणानं डायनिंग टेबलासमोर बसलो खरा, पण नजर बाईंच्या हालचालींचा वेध बाईंच्या नकळत घेत होती. मेंदूत कुठंतरी मुंग्या आल्या होत्या. संवेदनाशक्ती बधीर होत होती. अगदी त्या क्षणापर्यंत एखाद्या बाईबद्दल मी असे काही विचार करू शकेन असं मला वाटलं नव्हतं. काय मजा आहे. स्वतःच आपली कितीतरी स्वतःची अनोळखी रूपं वावरत असतात. आपली आपल्यालाच नवी ओळख होते आहे ही जाणीव म्हणजे संवेदनाशक्ती बधीर होण्याची अवस्था. विचारांच्या वावटळीत मी पाचोळ्यासारखा जमीन सोडून भरकटत असताना बाईंनी विचारलं काहीतरी. त्यांचा तो प्रश्न खूप दूरवरून आल्यासारखा वाटला होता. झोप लागली होती का चांगली? हो, यस, मी म्हणालो. किटलीतून 2 कप भरून बाईंनी चहा भरला. तिसरा कप पालथा होता, तो तसाच ठेवला आणि किटलीवर टिकोजी ठेवत त्या म्हणाल्या, आबासाहेबांची वाट पाहायची नाही, आपण आपली सुरुवात करायची. माझ्या समोरच्या खुर्चीवर बसता बसता बाईंनी त्यांचा कप समोर ओढून घेतला. क्षणभरच मला वाटून गेलं आपण बाईंच्या कलानं घ्यावं, आणि असा विचार पुरा व्हायच्या आत मी विचारून गेलो, आबासाहेब केव्हा येतील? त्यांचा काही नेम नाही. केव्हा केव्हा अगोदर येऊन बसतात आणि केव्हा केव्हा मी चहा परत गरम करूनही येत नाहीत. असं खूप वेळा झालं. शेवटी मी चहा करायचा, त्यांना एकदाच हाक मारायची, पण त्यांची वाट न बघता आपला चहा पिऊन कामाला लागायचं असा आमचा करार झालाय. मी मुकाट्यानं चहा घेतला व खोलीत आलो. बाईंच्या कलानं घ्यायचं असं मला मघाशी वाटून गेलं, पण मनाला न पटलेली गोष्ट करत राहणं हा केवढा अवघड योग आहे याची कल्पना मला तात्काळ झाली. केवळ भावनेच्या आहारी जाऊन मी असे बुद्धीला न पटणारे निर्णय कसे घेणार? मला अशी भावना तरी का व्हावी? स्वतःलाच मी प्रश्न विचारित राहिलो आणि अगदी प्रामाणिकपणे मनाचा तळ पाहिला तेव्हा मला तिथं उमटलेलं चित्र स्पष्ट दिसलं. बाईंच्या सौंदर्याचा, सौष्ठवाचा तो प्रभाव होता. त्यांच्याबद्दल मला आकर्षण वाटलं होतं. फाटकाच्या कडीचा आवाज ऐकताच त्या क्षण मात्र खिडकीतून डोकावल्या तेव्हापासूनच अभावितपणे गुंतण्याचा हा असाच एखादा क्षण असतो, जो उगवताना पूर्वसूचना न देता उगवतो आणि आपण तो पारखून घेई घेई तो मावळलेला असतो.
त्याच घातकी क्षणानं मघाशी आपण बाईच्या कलानं घ्यावं अशी प्रेरणा दिली. पण छे, हे ठीक नाही. मग आपण जे एवढं ज्ञान मिळवलं ते फुकट. ही जमवलेली गूढ अभ्यासावरची पुस्तकं फुकट. ही पुस्तकच उद्या आपल्याला हसतील. ह्या पुस्तकांना असल्या भ्रामक कल्पना मंजूर नाहीत. परांजपे ज्या क्षणी कोसळले त्या क्षणी गेले, हेच सत्य. तासाभरानं मी आंघोळीसाठी निघालो. तेवढ्यात बाई म्हणाल्या, 10 मिनिटं थांबा हं. आबासाहेबांची आंघोळ आलीच आहे आटपत. त्यांना आंघोळ अगदी शांतपणे करायला आवडते. अभावितपणे मी म्हणून गेलो, असते काहींना सवय. मी खोलीत परतलो, माझ्या बोलण्याचं आश्चर्य करीत. रात्री 11च्या सुमारास पुन्हा दार वाजला. मी दार उघडलं. तुमच्या वाचनात व्यत्यय आणल्याबद्दल माफ करा हं. त्यात काही नाही, एक काम होतं. सांगा ना, मी म्हटलं. हे जे व्हेंटिलेटर आहे ना, त्याला उद्या कसला तरी जाड कागद चिकटवा. तुमच्या दिव्याचा उजेड आत येतो. आबासाहेबांना त्रास होतोय. मग तेवढ्यासाठी त्याची गरज नाही. उद्या मी माझा टेबल लॅम्प आणणार आहे, मग त्यांना त्रास नाही व्हायचा उजेडाचा. ते बरं होईल. त्यांना उजेड अगदी खपत नाही. बाई समाधान दर्शवित म्हणाल्या. नाही होत एखाद्याला सहन, मीही म्हणालो. माझ्या त्या उत्तरानं बाईंना बरं वाटलं. त्यांचा चेहरा प्रफुल्लित झाला. माझे आभार मानित त्या त्यांच्या खोलीत गेल्या. मी दार लावून दिवा मालवून डोळे मिटवून शांत पडून राहिलो. डोळे मिटून पडलो खरा, पण पुन्हा विचारांचं काहूर डोक्यात सुरू झालं. बाईंना बरं वाटावं असं मी का बोलतो? पुन्हा मी त्याच विचारांशी येऊन थांबलो. तो विचार हाच की बाई मला आवडल्या होत्या. त्यांनी मला घायाळ केलं होतं. त्यांच्या कांतीनं, केसांच्या ठेवणीनं, नजरेनं, पुष्ट देहयष्टीनं, त्यांच्या अणुरेणूत, अंगोपांगात दुसऱ्याला संतुष्ट तृप्त करण्याची ताकद असल्याची जाणीव बघणाऱ्याला व्हावी. आता मी डोळे मिटवून विचार करीत असताना बारीक सारीक हालचालींसकट माझ्याही नकळत मी बाईंना किती लक्षात ठेवलं होतं ह्याची मला जाणीव झाली. या आठवणींना मी बेचैन झालो. मला झोप येईल असं वाटेना. पलीकडच्याच खोलीत बाई झोपल्या होत्या, एकट्याच. पण नाही, एकट्याच असं मी मानत होतो. पण बाईंच्या समजुतीप्रमाणे आबासाहेबही त्यांच्या खोलीत त्यांच्याच शेजारी पलंगावर झोपलेले असणार. पण हे कसं शक्य आहे? इतर बाबतीत आबासाहेब अजून जिवंत आहेत असं गृहीत धरून आपल्या दैनंदिनीत फरक न करता आबासाहेबांच्या सोयीनुसार सर्व गोष्टी पार पाडणं निराळं, आणि रात्री देखील ते आपल्या जवळच आहेत ही कल्पना करणं निराळं. बाई अजून तरुण वाटतात, रसरशीत आहेत.
त्यांच्या वासना आता एवढ्यातच शमल्या असतील का? त्यांना रात्रीची शांत झोप लागत असेल का? मनात हा विचार यायला आणि बाईंच्या खोलीत दिवा लागायला एकच गाठ पडली. आता मधल्या व्हेंटिलेटरमधून उजेड माझ्या अंगावर पडायला लागला. बाई जाग्याच होत्या तर. काल किती वाजेपर्यंत वाचन चाललं होतं? मी दुसऱ्या दिवशी विचारलं. छे बाई, मी केव्हाच झोपले होते. आबासाहेबांचं काही ना काहीतरी चाललेलं असतं. विणकाम करता करता बाई म्हणाल्या. काय विणणं चाललंय? मी म्हणालो, हात मोजे करते आबासाहेबांसाठी. हातमोजे? हो, त्यांना सतत लागतात. 4-5 वर्षांपूर्वींची गोष्ट. लॅबोरेटरीत काम करताना त्यांच्या हातावर ॲसिड सांडलं. तेव्हापासून ते हाताला पडलेले डाग दिसू नयेत म्हणून हातमोजे वापरायला लागलेत. त्यांचा सध्याचा जोड आता अगदी फाटायला आलाय. त्याच्या आधी एक जोड तयार ठेवायला हवा ना? त्यांना तयार जोड आवडत नाहीत का? आणतात केव्हा केव्हा, पण घरचे अधूनमधून हवे असतात. परवाच त्यांनी आणखी एक जोड आणलाय, पण तरी एक विणून ठेव असं म्हणालेत. दिवस जात होते. बाईंच्या वागण्यात काहीही फरक नव्हता. आबासाहेबांसाठी त्या त्यांच्या समजुतीप्रमाणे सर्व गोष्टी करत होत्या. आबासाहेबांना न रुचणारी एखादी गोष्ट माझ्या हातून घडली तर मला सावध करीत होत्या. मी गप्प बसून त्यांच्या कोणत्याही सूचनेला विरोध दर्शवित नव्हतो. बाईंच्या सगळ्या सूचना पोरकट, अवास्तव, अतिरंजित असायच्या. माझ्या बुद्धीला त्या कधी पटत नव्हत्या. जीवन, मरण, मरणोत्तर, अस्तित्व, भूत पिशाच योनी आणि ह्यासारखे अवांतर प्रकार ह्या विषयांवरचे संशोधनात्मक ग्रंथ माझ्या संग्रही होते. किंबहुना माझ्या जवळच्या वाचनालयात जास्तीत जास्त ह्या विषयावरचीच पुस्तकं होती. त्या सर्व ग्रंथातील मतं मला तंतोतंत पटली होती. ती पटावीत अशीच होती. प्रत्येक ग्रंथकारानं आधाराशिवाय एकही विधान केलेलं नव्हतं. त्या पुस्तकांची पारायणं केल्यानंतर बाईंचे ते सगळे प्रकार मला मूर्खपणाचे वाटले यात नवल नव्हतं. आणि तरीही मी आता त्यांच्या मनाप्रमाणे वागत होतो. का? का वागत होतो? प्रामाणिकपणे सांगायला हवं की मला बाई हव्या होत्या. त्यांच्याबरोबर कल्पनेनं रंगवलेल्या अनेक रात्रींपैकी एक तरी रात्र खरी व्हायला हवी होती. आणि केवळ तेवढ्याचसाठी मी त्यांच्यासाठी आबासाहेबांना जपत होतो. पण इथंच एक धोका होता. जोपर्यंत मी आबासाहेबांचं अस्तित्व मानून होतो तोपर्यंत बाई मला वश होणार नव्हत्या आणि त्यांचं माझ्याकडे लक्ष जावं म्हणून जर आबासाहेबांच्या अस्तित्वाच्या कल्पनेच्या विरुद्ध बोललो असतो तर बाईंचा रोष मला पत्करावा लागला असता. कदाचित ही जागा सोडावी लागली असती. असा कितीतरी मामला बिकट झाला होता. बाईंनी आजकाल माझी झोप उडवली होती.
त्या त्यांच्या खोलीत असायच्या, मी माझ्या. आबासाहेबांच्या बरोबर त्या जशा कल्पनेनं प्रणयाचा खेळ खेळत होत्या तसा मी बाईंच्या बरोबर खेळत होतो. मध्ये असायचा दरवाजा आणि बाईंनी मांडलेलं आबासाहेबांचं अस्तित्व. एके रात्री मात्र मी खडबडून जागा झालो. कोणीतरी दरवाजा वाजवीत होतं. मी कानोसा घेतला. मधला दरवाजाच वाजत होता. रात्रीचे 2 वाजले होते. बाईच दरवाजा वाजवत होत्या यात वाद नव्हता. तरी मी गप्प पडून राहिलो. जरा वेळानं दरवाजाच्या आवाजाबरोबर हलक्या आवाजात हाकाही ऐकू येऊ लागल्या. एक गरम लाट सर्वांगातून सळसळत गेली. हातापायात कुणास ठाऊक गोळे आले. छातीचे ठोके तर माझे मलाच ऐकू येऊ लागले. घशाला कोरड पडली. बाईच्या हाका चालूच होत्या. दार हलके हलके वाजणं पण चालूच होतं. पण तरीही मी उठलो नाही. हाका बंद झाल्या आणि मग मी विचार करीत राहिलो, बाईंनी तशाच काही हेतून दरवाजा वाजवला असेल का? का त्यांचं निराळं काही काम असेल? पण रात्री 2 वाजता त्यांचं माझ्याकडे काय काम निघावं? दुसऱ्या दिवशी कामावर जाताना बाईंनी मला प्रथमच विचारलं, रात्री केव्हा परतणार तुम्ही? आज थोडा उशीर होणार आहे. जेवण आणि पिक्चरला जायचा कार्यक्रम आहे. सिनेमाला जायलाच हवं का? हो, पण का? नाही गेलात तर? बाई म्हणाल्या. मित्र फाडून खातील. पण का? शक्यतो लवकर या, बाई म्हणाल्या. काही काम होतं का? होय. काय? रात्री सांगेन. मी जरा घोटाळलो. बाईंकडे पाहिलं मी. आज त्यांचा आवाज मला एकदम निराळा वाटला. नजरही वेगळी भासली. त्या नजरेतला अर्थ मला कळणार नव्हता असं कसं होईल? अशा अर्थपूर्ण नजरेची मी कितीतरी दिवस वाट पाहत होतो. तोच बाईंनी विचारलं, काल रात्री केव्हा झोपलात? नेहमीच्या वेळेला. आणि उठलात कधी? तुम्ही चहाला हाक मारलीत तेव्हाच. बाईंनी त्यानंतर माझ्या डोळ्यात रोखून पाहत विचारलं, मध्येही मी आपल्याला हाक मारली, ती हाक नाही ऐकलीत का? नाही. खोटं. तुम्ही जागे झाला होतात, पण दार नाही उघडलत. आता नाकारणं कठीण होतं. मी गप्प बसलो. संत स्वरात एक एक शब्द उच्चारित बाई म्हणाल्या, आज तसा डरपोकपणा दाखवू नका. मला माहीत आहे तुमच्या नजरेनं मला सगळं काही स्पष्ट स्पष्ट सांगितलं आहे. इतके दिवस तुम्ही माझी वाट पाहिलीत, आज मी तुमची वाट पाहणार आहे.
बाई आणि आबासाहेब, मी म्हणालो, त्यांचं नाव घेऊ नका. थांबा, असे दचकू नका. तुमच्यापासून लपवलेली एक एक गोष्ट आज सांगते. तुमच्या गैरहजेरीत ही सगळी पुस्तकं मी वाचली आहेत. आबासाहेब मला केव्हा केव्हा म्हणायचे की माझं जर काही कमी जास्त झालं तर मी इथंच राहीन. माझा आत्मा शरीर सोडून जाईल, पण हे घर सोडून जाणार नाही. मी ते प्रमाण मानून चालत होते. पण ही पुस्तकं, तुमच्या ठिकठिकाणी लिहिलेल्या नोट्स पाहून माझा भ्रम दूर झाला. तशी मला फार भीती वाटू लागली आहे. काल रात्री मी तेवढ्यासाठी तुम्हाला हाका मारल्या. मला तुम्ही हवे होतात माझ्याजवळ. मनात विचारांची साखळी असली की त्या साखळीपेक्षा रस्ता कधीच लांब नसतो. पण मनात नुसती ओढ असली की रस्ता संपता संपत नाही. तेच झालं आत्ताही. मघापासून मी चालतोय आणि घर मात्र हुलकावण्या देत पुढं पळतंय. बाई माझी खूप वाट पाहत असतील. मित्रांनी सिनेमाला, पार्टीला खेचून नेलं म्हणून गेलो, पण त्यात मी नव्हतो. मनानं मी सकाळपासून बाईच्या आसपास वावरत होतो. त्यांच्याशी बोलण्यासाठी संवाद जुळवीत होतो. बाईंनी दार उघडल्यावर झोपेपर्यंतचा कार्यक्रम मनाशी आखीत होतो. बाईंच्यासाठी गजरा घेऊन ठेवला होता. बाईंनी दरवाजा उघडल्याबरोबर दरवाजातच तो गजरा मी त्यांच्या भरगच्च आंबाड्यावर घालणार होतो. माझ्या ज्ञानाचा, व्यासंगाचा हा विजय होता. ग्रंथ हे खरे माणसाचे मित्र असं म्हणतात. किती सार्थ आहे ते. माझ्या पुस्तकांनीच, मित्रांनीच मला बाईचा लाभ करून दिला होता. परांजपे ज्या दिवशी कोसळले त्या क्षणी संपले ह्याची जाणीव पुस्तकांनीच बाईंना करून दिली. घरात अंधार पाहून मला नवलच वाटलं. बाई झोपल्या असतील का माझी वाट पाहून? शक्य नाही. त्या माझ्यावर रागवल्या असतील. ठीक, रुसवा काढण्यासारखी, तोही बाईंसारख्या खूपसुरत बाईचा रुसवा. दुसरी रोमॅन्टिक गोष्ट नसेल. फाटकाच्या कडीचा आवाज होताच दरवाजाची कडी काढल्याचा आवाज आला. कडी काढली गेली, पण दरवाजा लोटलेलाच राहिला. मी दरवाजा लोटला. माझ्या खोलीतला दिवा न लावताच मी मधल्या दरवाजाशी आलो. पुढे होत मी बाईंच्या खोलीतला दिवा लावला. बाई समोरच पलंगावर भिंतीकडे तोंड करून झोपल्या होत्या. नक्कीच त्या जागी होत्या. झोपेचं सोंग होतं ते. पाय न वाजवता पलंगाजवळ जाऊन हातातला गजरा त्यांच्या ओठाजवळ नेण्याचा विचार मी केला. माझ्या खोलीत मी परतलो. बाहेरचा दिवा लावला. दरवाजा लावायचा होता. मी दरवाजाकडे पाहिलं. तो काय, अंगाला दरदरून घाम फुटला. हातापायात पेटके आले. डोळ्यांवर विश्वास राहीना. पुस्तकांसकट खोली गरागरा फिरू लागली. तोंडातून शब्द फुटेनात. मोठ्यांदा ओरडायचं होतं, पण घशातून आवाजच निघेना. दरवाजावर आबासाहेबांच्या हातातला एक हात मोजा कडीवर पडलेला होता. मित्रांनो, वपु काळेंची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कॉमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.